हाय, नमस्कार मित्रांनो, Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आमच्या ह्या ब्लॉगमध्ये आत्ता आम्ही आलेलो आहोत डहाणूच्या ब्रिजवर आणि मध्येच एक छान आम्हाला टपरी होती, तिथे आम्ही छान गरम गरम वडेपाव घेऊन आणि समुद्रावर आलो. इथे छान मस्त आम्ही पारावर सगळेजण बसलो. मुलांना लवकर पाण्यात उतरायचं आहे आणि पाण्यात खूप सारं खेळायचं आहे त्यांना माझ्याबरोबर. तर पटापट आम्ही वडेपाव खाऊन घेतो आणि नंतर मग समुद्रात जातो. हम्म, तुम्हाला आवडतं का रे समुद्रात जायला? हो ना, मग नक्कीच या डहाणूमध्ये खूप छान आणि सुंदर असा समुद्र आहे. संध्याकाळी इथे खूप छान वाटतं. हम्म, आम्हाला थोडंसं लांब पडतं, आम्ही राहतो अलीकडे, म्हणजेच कुठे तर कोसबाडला. हम्म, आम्हाला कधीच सुट्टी असली मिस्टरांना माझ्या की आम्ही डहाणूला नक्कीच जातो. खूप छान वाटतं तिथे आणि गरम गरम हे वडेपाव मस्त लागले. आत्ता आम्ही चाललो समुद्रात. हं, तुम्ही बघू शकतात खूप छान आहे आणि सूर्यसुद्धा मावळायला चाललाय. आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर आहे. लोक आता संध्याकाळ झाली त्याच्यामुळे खूप यायला लागलेली आहेत. संध्याकाळ झाली की इथे खूप गर्दी होते आणि खूप सारी लोकं इथे पाण्यामध्ये खेळायला, फिरायला आणि व्यायामसुद्धा करायला येतात. ते पलीकडे लांबवर दिसतं तिथे खूप गर्दी असते. आम्ही थोडं अलीकडेच आलो की तिथे खूप कमी असते गर्दी. हे तिचे बाबा मुलांचे आणि मी माझे मिस्टर आणि मुलं छान आता पाण्यात उतरलेत. छोटीला काय राहावे ना, उड्या मारून मारून ती एक झालेली आहे. तुम्हाला असं उड्या मारायला आवडतं का? आणि पाण्यात भिजायला? आम्ही खूप उड्या मारल्या. त्यांना मुलांना खूप खेळायचं पण आहे आता, अकडापकडी सांगतात ते. तर बघूया, आम्ही खेळणारच आहोत. पुढच्या ब्लॉगमध्ये बघत राहा तुम्ही, आवडेल तुम्हाला. पाणी छान पायाला लागल्यानंतर खूप बरं वाटतं आणि खूप दिवसानंतर आम्ही समुद्रावर गेलेलो आहोत आज, त्याच्यामुळे छान वाटत होतं, खूप मजा आली. हे बघा कशी उड्या मारते ती. <laughs> खूप मजा आली आणि आदित्यला पण खूप बरं वाटलेलं, त्यांना खा ओलं व्हायचं होतं, पण खूप संध्याकाळ झालेली आणि आम्ही आत्ता आकडापकडी खेळतो छान. त्यांना मगासपासून चाललेलं की आई तू आम्हाला पकड, तर आमचं चाललेलं होतं. मला काही पकडता येत नव्हतं, दोघेही खूप फास्ट धावत होते. त्यांना कसं तरी करून माझ्याजवळ बोलवलं, या या असं, तरीसुद्धा काही मला पकडता आलं नाही.
आपण साखळी खेळ खेळतो तसा मग त्यांच्याबरोबर खेळली मी थोड्या वेळ, म्हणजे कोणाला पकडायला लागणार नाही. आणि आमची तिघांची साखळी घेऊन आम्ही पळत सुटलो. मी मात्र थकून गेली, मुलांना मज्जा आली. खूप दिवसानंतर मीही खूप धावली आणि घरातच आजूबाजूचा परिसर आवरून खूप थकला थकवा आलेला होता. आता पावसाची आमच्या इथे खूप तयारी जोरदार असते. आजूबाजूचा पालापाचोळा, लाकडं ह्या साऱ्या गोष्टी सगळ्या करायच्या असतात आणि त्याच्यात मला काही मुलांना वेळ देता येत नाही, म्हणून मग आम्ही आलेलो आहोत आता समुद्रावर आणि खूप छान अशी मजा घेतलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.